आमदार माझ्या बरोबर होता दहा वर्ष, मी नगराध्यक्ष होतो तो दहा वर्ष होता. निष्क्रिय भुलथापा मारणारा, आजही थापा मारतोय. उदगीरची नळ योजना आम्ही सर्व काउन्सिलर मिळून ठराव घेऊन एक निर्णय घेतला, अटल अमृत योजना म्हणून ही योजना या भारतीय जनता पार्टीनं आणली होती, मोदी सरकारने आणली होती. ती योजनेचे बावीस असे निकष होते, नियम होते, ते पूर्ण केल्यावर होणार होते. माझ्याबरोबर एकशे बत्तीस लोक होते मागायला, त्याच्यापैकी सहा लोकांना मंजूर झाले. सहा लोकांपैकी एकट्यालाच योजना मंजूर झाली, दुसरं कोणाला झाली नाही. पैसे ज्याचे आले त्यांना कुठं आला नाही, कुठं गेला नाही. त्रेपन्न चक्कर मारले तर आम्ही त्रेपन्न चक्कर. त्यावेळेस जर बनसोडे साहेब असते एक ते दोन चक्कर मध्ये माझं काम झालं असतं. हा पट्ट्या कुठं आला नाही, कुठं बोलला नाही, त्याला माहिती सुद्धा नाही, पाणी परवानगी कुठं मिळते माहित नाही, त्याचा ड्रॉइंग कुठं मंजूर होते, ड्रॉइंग मंजूर होते नागपूरला, पाणी परवाना मिळतंय नाशिकला, मंजुरी मिळते ठाण्याला, आणि निर्णय होतोय तर मित्तल टावर. त्याला एकही जरी जागा माहिती असली तर सांग म्हणा. इथं चांगला माहिती आण मी केला हो म्हणाले, काल शब्द खाऊ आला उदगीरची नळ योजना मी केला म्हणाले. शे थाप मारला एक वर थापाड्या पाहिजे असलं रेकॉर्ड देतो, उद्या देणार मी पेपर. कुठं आलास, कावा आलास, कुठं निर्णय दिलास, कुठल्या मिटिंगला होतास, कुठं हजर होतास ते सांग म्हणून म्हणणार मी जाहीरपणे. त्याच्या पुढे जाऊन जर बनसोडे साहेबांनी काम केलंय, ते पाणी पुरवठा मंत्री होते. विहीर आमची तिथं प्रतापराव पाटील दोन वेळेस आम्ही विहीर काढली, दोन वेळेस त्यांनी बुजून टाकली. त्यांच्या भागातून येणार होतं पाणी. मग बनसोडे साहेबांनी प्रताप पाटलाला बोलवलं, कलेक्टरला बोलवलं, एस पीला बोलवलं, इथल्या कलेक्टरला इथल्या सर्वाला बसून एक मिटिंग घेतली आणि त्यांना विनंती केली की तुम्हाला पहिलं पाणी पाहिजे तेवढं घ्या, राहिलेलं पाणी आम्हाला द्या. त्यावेळेस ती विहीर पूर्ण झाली. आज जे आपण पाणी पितोय ते या पूर्वीच्या काळात, माझ्या काळात मंजूर झालेलं आहे आणि परवानगी आणली त्यांच्या काळात. त्याच्यासारखा जर आमदार माझ्यावर असताना अजून उदगीरचा आता ते त्यांनी काय पार केले, अजून चार पट करू शकलो असतो. निष्क्रिय आमदार, ज्या माणसाला दहा वर्ष तिकीट दिल्यावर त्या पक्षानं तिकीट द्यायचं नाकारलं, याच्याहून अंदाजा काढा त्या पक्षापुढे निष्क्रिय ठरलाय. कालच्या इलेक्शनला पाच पाच वर्षाखाली या बहादरानं का म्हणला बनसोडे साहेब लई चांगला आहे, त्या कांबळेला पाडा, सगळीकडे फिरलाय, बनसोडे सारखा माणूस नाही, बनसोडे चांगला आहे, बनसोडेला मत द्या म्हणत हिंडलाय. आज म्हणता बनसोडे साहेबाला हा विरोधात बोलते ते काय त्याची लायकी नाही, त्याच्या विरोधात तेवढं बोलायला मी त्यांच्या विरोधात थांबलाय. आणि तो बी ज्या पक्षानं आता अण्णाला म्हणतोय दरवेळेस तुम्ही लय मोठं पाप केला हो, असलं कुठलं पंचायतला निवडून नाही याच्या माणसाला तुम्ही आणून खाली राहा.
अ- अशा माणसाला तुम्ही थांबलो, आमचे दहा वर्ष वाया घातलो. अण्णांनी कबूल केले, पण आता कसं झालं, झालेलं पाप त्यांना माफ का आमचे पक्ष सोडून गेले. राहिला प्रश्न उदगीरचा विकास, आता तुम्ही डोळ्यानं पाहिलेला. मी आता लईच रोज रोज सांगत बसण्यात. तिकडून सुरू झालाय लिंगायत भवन, पुढे आलो बस स्टँड, तिथं आठ कोटी, इथं वीस कोटी. त्याच्या पुढे आया शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला सुशोभीकरण करण्यासाठी. त्याच्या पुढे या लगे चार रूमची पंचायत समिती होती, आज चाळीस रूमचं चार मजली केले. कुठलं पंचायत समितीचं ऑफिस. त्याच्या पुढे या तिथेही चार पाच रूम होते तहसीलचे, आज तिथे वीस रूमचं सुसज्ज असं दोन मजली केले. त्याच्या पुढं पुन्हा या दहा जागी दहा ऑफिस होते, ते एकत्र करून प्रशासकीय भवन तयार केलं. त्याच्या पुढे पुन्हा या ट्रामा सेंटर केले. ते ऑक्सिजन लोकांना त्रास झालेलं लक्षात ठेवून पुन्हा येऊ नये, कोविड येऊ नये, आलं तर पुन्हा पन्नास वर्षात जरी आली तर तिथं एक प्लॅन्ट सोडून दोन प्लॅन्टची व्यवस्था केली. आज ट्रामा सेंटर केले, तिथं आज हॉस्पिटलमध्ये आज पस्तीस डॉक्टरची व्यवस्था केली. कुठल्याच बिमारीसाठी आता कोणाला बाहेर जायची गरज नाही. त्याच्या पुढे या लगेच ऐंशी कोटीचं क्रीडा संकुलन केले, टेंडर निघाले. माहिती राहा, या बहादराचं नशीब एवढं मोठं आहे. आतापर्यंतचे क्रीडा मंत्री जेवढे झाले त्याच्यापाशी तीस चाळीस कोटीच्या वर कधी पैसे नव्हते. या माणसाने बाराशे कोटी रुपये आपल्या काळामध्ये देण्याचं काम दीड ते दोन वर्षात केलं. एकच नाही, अशा शेकडो आमदाराला दिलेले, शेकडो मंत्र्याला स्वतः दिलेले. आता काल एक लफंग्यानं म्हणला मला की बाबा किल्ल्याला दिलं निधी, किल्ल्याला दिलं काही उपकार केलं नाही. दोन तास दोघं मिळून बसून ती फाईल काढले, दीड वर्षाखाली मंजूर झाले. त्याच्यानंतरचे पैसे ते स्वतः आंधळेत आहेत. दोन तास दीड वर्ष फाईल ताब्यात राहिली, दोन तास बसल्यावर ते फाईल आली साडेचार कोटी. दुसरं एक सांगितलं ट्रामा सेंटरला दिलंय, आठ ते दहा कालच्या भाषणात ऐकलो मी, ट्रामा सेंटरला पालकमंत्री होतो, आठ कोटी रुपये, आठ कोटी बी नाही, साडेतीन कोटी, तीन कोटी साडेतीन कोटी. सांगण्याच्या मागे बोलला हा पालकमंत्री आहे, पाचशे कोटी रुपये वाटलाय, एकेका आमदाराला शंभर शंभर कोटी दिलाय. परभणीला जाऊन बघा, माहिती येतं. काही उपकार नाही. तो आमदार होता, राज्यमंत्री होता, ते त्याचे नैतिक अधिकार आहेत, त्याच्या अधिकारात जेवढे पैसे पाहिजे होते तेवढे त्यांना मिळाले. काल भाषणात मी ऐकलो असं असं सांगत असताना एकच काम आहे, या शहराचा पूर्ण सर्वांगीण विकास करण्याचं काम आरोग्याच्या बाबतीत असेल, पाण्याच्या बाबतीत एवढंच नाही, आता वॉटर ग्रीडची एक योजना मंजूर करण्यात साडेसहाशे कोटीची. भविष्यात जर कुठलं तळ कोरडं पडलं तर पूर्ण या शहराला आणि पूर्ण ग्रामीण भागाला पाणी मिळेल याची व्यवस्था वॉटर ग्रीडच्या माध्यमातून केली आहे. पूर्ण मराठवाड्यामध्ये दोनच जागी, एक परभणीला आणि दुसरं उदगीरला आहे. हे करणं शक्य नव्हतं, अशक्य आहे.